ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मुंबई उपनगरात विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस, चाकरमान्यांची तारांबळ. मुंबई उपनगरात सलग दुसऱ्या दिवशी विजेच्या कडकडाटासह जोरदार पावसाने हजेरी लावली. विशेषतः मुलुंड, भांडूप, विक्रोळी या परिसरात सकाळपासूनच पावसाचा जोर कायम आहे. या अवकाळी पावसामुळे सकाळच्या वेळेस कामावर निघालेल्या चाकरमान्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे.
प्रचंड ढग दाटून आल्यामुळे रस्त्यावरील दृश्यमानता कमी झाली आहे. त्यामुळे वाहन चालकांना वाहतूक सुरळीत राखण्यात अडचणी येत आहेत. काही ठिकाणी वाहतूक कोंडीची स्थितीही निर्माण झाली आहे. नागरिकांनी शक्यतो घराबाहेर पडताना खबरदारी घेण्याचं आवाहन प्रशासनाने केलं. सखोल भागांमध्ये पावसाचं पाणी साचण्याची शक्यता लक्षात घेता पालिकेच्या यंत्रणांनी सज्ज राहावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. जर पावसाचा जोर असाच कायम राहिला तर वाहतुकीवर मोठा परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मुंबईकरांना यावेळी पुन्हा एकदा मुसळधार पावसाचा सामना करावा लागत असून हवामान विभागाने पुढील काही तासांमध्ये पावसाचा जोर कायम राहण्याचा इशारा दिलाय. त्यामुळे नागरिकांनी अत्यावश्यक काम असल्यासच बाहेर पडावे असे आवाहन करण्यात आलं आहे.